आज आपण भ्रमंती करण्यासाठी आलेलो आहोत किल्ले हतगड या ठिकाणी. हे जे ठिकाण आहे हे नाशिकपासून 75 किलोमीटर अंतरावर आहे आणि बोरगावपासून साधारणतः 5 किलोमीटर अंतरावर आहे. वणी सापुतारा रस्त्यावर आपल्याला हे ठिकाण सुरगाणा तालुक्यातील आहे. अगदी महाराष्ट्र आणि गुजरात बाउंड्रीलगत असलेला हा किल्ला आपल्याला या ठिकाणी बघावयास मिळतो. हतगड या किल्ल्यापासून जे गुजरात राज्यातील थंड हवेचं ठिकाण आहे सापुतारा, ते देखील या ठिकाणाहून साधारणतः 6 ते 7 किलोमीटर अंतरावर आपल्याला बघावयास मिळते. हा किल्ला बघण्यासाठी आपण आल्यानंतर हतगड या गावात आल्यानंतर इथूनच डाव्या बाजूने आपल्याला किल्ल्याच्या साधारणतः अर्ध्या भागापर्यंत जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता बनवून दिलेला आहे आणि अर्ध्या भागापर्यंत आपण टू व्हीलर, फोर व्हीलर हे वाहन घेऊन आपण किल्ल्याच्या ज्या ठिकाणाहून पायऱ्या सुरू होतात त्या पायऱ्यांपर्यंत आपण आपलं वाहन घेऊन जाऊ शकतो. आपण बघू शकता या पद्धतीचा हा रस्ता या ठिकाणी तयार केलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यामध्ये हा किल्ला आपणास बघावयास मिळतो. सह्याद्रीच्या पूर्व भागातील एका रांगेची सुरुवात याच तालुक्यापासून होते. यालाच सातमाळा रांग असे देखील म्हणतात. याच रांगेच्या उपशाखेवर हतगड किल्ला आहे. छत्रपती शिवाजी राजांचा नाशिकचा दख्खनी लढवय्या किल्लेदार गोगाजीराव मोरे यांनी हा हतगड किल्ला राजांना जिंकून दिला. पायथ्याच्या हतगडवाडीतून चढण्यास सोपा आणि आटोपशीर चढणीचा असा हा किल्ला आहे. 16व्या शतकात बुरहान निजामशहाने जिंकून घेतलेल्या 58 किल्ल्यांच्या यादीत याचा हटका असा उल्लेख असल्याची माहिती मिळते. पेशवाईत हा किल्ला मराठ्यांकडे होता. हतगडवाडी हे गाव तिन्ही बाजूनी डोंगरांनी वेढलेले गाव आहे. निसर्गसंपन्न अशा या गावात पेशवेकालीन घोड्यांचा पागा तसेच पाण्याचे कुंड पाहावयास मिळतात.
आपल्या वाहनाने या ठिकाणी आल्यानंतर ज्या ठिकाणाहून पायऱ्या सुरू होतात तेथून बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी साधारणतः 15 ते 20 मिनिटांचा वेळ आपणास लागतो. अगदी सहज आपण या किल्ल्यावर प्रवेश करू शकतो. आपण बघू शकता या ठिकाणी वाहनांची पार्किंग केलेली आहे.
जय शिवाजी, जय भवानी. नमस्कार, आज आपण आलो आहे हतगड किल्ल्यात. महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यामध्ये हतगड किल्ला आहे. चला तर जाऊया.
या ठिकाणाहून आपल्या पायऱ्यांना सुरुवात झालेली आहे. अगदी 15 ते 20 मिनिटात आपण हा किल्ला या पायऱ्या चढून बालेकिल्ल्यात प्रवेश करू शकतो.
काय?
मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सह्याद्री पर्वतमालेतील नाशिक जिल्ह्यातील हतगड किल्ला या ठिकाणी. हा जो किल्ला आहे हा सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये हा किल्ला येतो. आज आपण या किल्ल्याला भेट देणार आहोत. चला तर जाऊया आपण या किल्ल्याचा प्रत्यक्ष वरती गेल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने या किल्ल्यावर काय काय आहे आणि या किल्ल्याचा काय इतिहास आहे तो पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला आपण किल्ला प्रत्यक्ष बघायला जाऊया.
इथं आहे खोदलेली गुफा.
मित्रांनो, या ठिकाणी या दगडावर म्हणजे शिलालेख आहे, परंतु त्या वाचता येऊ शकत नाही. कदाचित या किल्ल्याची जी स्थापना आहे त्याविषयीची माहिती या ठिकाणी असेल.
तर चला तर आता पुढे जाऊ.
या किल्ल्याला इतिहासामध्ये अनेक नावाने ओळखलं जातं. त्यामध्ये हतगड, हस्तगिरी, हटोला अशी विविध नावं आहेत. बागुल राजाचा कवी रुद्र राष्ट्रोड वंशम याने लिहिलेले जे काही महाकाव्य आहे या ग्रंथामध्ये बागुल राजे हस्तगिरी किल्ला ताब्यात घेतल्याचा उल्लेख मिळतो. बागलनाथ बागुल राजांची कारकीर्द इसवी सन 1300 ते 1700 या काळामध्ये होऊन गेलेली आहे. या राजाच्या कवीने जे महाकाव्य लिहिलं त्या महाकाव्यामध्ये हतगडावरील शके 1469मध्ये कोरलेला शिलालेख बागुल राजाच्या ताब्यात हा किल्ला असल्याचे साक्ष देतो. या शिलालेखात भैरवशहा या राजाच्या कामगिरीचा उल्लेख आहे. त्यापूर्वी हतगड निजामशाहीत होता. बागुल राजाकडून तो पुन्हा निजामशाहीत गेला. दिल्ली बादशहाच्या कागदपत्रात किल्ल्याचा उल्लेख होलगड असाही केल्याचे दिसते. याबाबत इतिहासात असा उल्लेख मिळतो की अकबर बादशहाच्या सांगण्यावरून सय्यद अब्दुल्ला याने मुलगा हसन अली याला किल्ला घेण्यासाठी पाठविले होते. तेव्हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. हसन अलीने किल्ला जिंकला हे सांगण्यासाठी दिल्ली बादशहाला 9 ऑगस्ट 1688मध्ये सोन्याचा किल्ला विजय प्रतीकचिन्ह सादर केला. यावेळी बादशहाने हसन अलीला खान ही पदवी देत त्याचे सैन्य वाढविण्यात आले.
मित्रांनो, थोडंसं चढून आल्यानंतर बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करताना आपल्याला हा पहिला दरवाजा या ठिकाणी लागतो.
हतगडचा उल्लेख किल्ल्यातील शिलालेखात हातगा दुर्ग असाही आढळून येतो. याचाच पुढे अपभ्रंश होत जाऊन हतगड किल्ल्याच्या नावाप्रमाणेच हतगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या हतगड वाडीनेही अनेक लढाया सोसल्या आहेत. राजांप्रमाणे सतत बदलत जाणारे गावकरी आणि त्यांच्या जाती धर्मानुसार सण परंपराही गावाने पाहिले आहेत. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज हे सुरत या शहरावर हल्ला करण्यासाठी गेले होते, त्यावेळेस त्यांना स्वराज्यामध्ये हा किल्ला असावा असं वाटत होतं. त्यामुळे त्यांनी गोगाजीराव मोरे या व्यक्तीला या ठिकाणी या किल्ल्यावर हल्ला करण्यासाठी सोपवलं होतं आणि गोगाजीराव मोरे यांनी मोठ्या पराक्रमाने हा किल्ला शके 1586मध्ये ताब्यात घेतला. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांना सुरतीच्या लुटीपूर्वी हा किल्ला आपल्या ताब्यात असणे गरजेचे असल्याचे लक्षात आले. त्यामुळे त्यांनी गोगाजी मोरेंना पाठवून हा किल्ला ताब्यात मिळवल्याचे स्पष्ट होते. गोगाजीराव मोरेंचा पराक्रम लक्षात घेऊन छत्रपतींनी त्यांना हतगड परिसरातील 12 गावांची देशमुखी दिली होती.
त्यानंतर उल्लेखानुसार 1688मध्ये हसन अली खानने हा किल्ला पुन्हा ताब्यात मिळवला. याच दरम्यान किल्लेदार गोगाजीराव मोरे याचा मृत्यू झाला असावा, त्यामुळे त्याची समाधी गावामध्ये आहे. गोगाजी मोरे देशमुख व शिंदे देशमुखांचे वंशज दामोदर त्र्यंबक शिंदे देशमुख यांचे वाडे हतगडच्या पायथ्याशी होते. त्यांचे फक्त अवशेष आता पाहावयास मिळतात. गावातील किल्ल्याशी संबंधित मोरे, शिंदे हे लोक आता आजूबाजूच्या तालुक्यात गावांमध्ये विखुरलेले आहेत. गोगाजी मोरे याचे वंशज मनोहर हनुमंत मोरे देशमुख सुमारे 40 वर्षापूर्वी जवळच्या पाळेगावात विस्थापित झाले. गावात हनुमान मंदिर, महादेव मंदिर व इतरही लहान लहान मंदिरे आहेत. या किल्ल्याचे अवशेष अगदी भग्न अवस्थेत आहेत, परंतु आजही या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला किल्ल्यावर पाण्याचे टाक तसेच धान्याचे कोठार या बाबी आपल्याला या ठिकाणी बघावयास मिळतात.
या ठिकाणी धान्याचं कोठार आहे. तदनंतर या ठिकाणी आपल्याला पाण्याचे टाक दिसत आहेत. प्रत्येक किल्ल्यावर भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याला पाण्याचे टाक दिसून येतात. तसंच याही किल्ल्यावर अनेक पाण्याचे टाक आपल्याला बघावयास मिळतात.
हे आहे पाण्याची टाक आणि मधलं पाणी आहे खराब आणि आपण पिऊ नाही शकत, म्हणून येताना पाणी आपलं घेऊन यायचं.
अतिशय मोठा असा हा पाण्याचा टाक आहे, परंतु सध्या या पाण्याच्या टाकामध्ये पानवेलींची संख्या भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी भरपूर पानवेली वाढलेल्या आहेत. अशा पद्धतीने हा किल्ला आपण या ठिकाणी बघितलेला आहे. आपल्याला हा किल्ला नक्कीच आवडला असेल. आपल्याला जर फिरायची आवड असेल तर नक्कीच आपण या किल्ल्याला भेट द्या आणि नक्कीच आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर चांगलं वाटेल.
आता आपण आलेलो आहोत किल्ल्यावर असलेल्या ध्वजस्तंभाजवळ. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला किल्ल्यावरील ध्वजस्तंभ दिसत आहे. म्हणजेच ध्वजस्तंभ हा किल्ल्यावरील सर्वात उंच स्पॉट आहे.
हा आहे हतगड किल्ल्यावरील ध्वजस्तंभ. आता आपण हतगड किल्ल्यावरील सर्वोच्च ठिकाणावर आहोत. उत्तरेकडे त्या साईडला आपल्याला सापुतारा दिसत आहे, गुजरातमधील पर्यटन स्थळ आणि ते एक थंड हवेचेही ठिकाण आहे. महाराष्ट्र व गुजरात राज्य या दोघांच्या बाँड्रीवर हा किल्ला आहे.
अगदी बरोबर आहे. महाराष्ट्र राज्यातील सह्याद्री पर्वत रांगेतील हा किल्ला आहे. सुंदर असा किल्ला आहे. आपण नक्कीच या किल्ल्याला भेट द्या. त्यावर आजही आपल्याला फार तुरळक असे पडक्या वाड्याचे अवशेष दिसत आहेत. तरी आपण या किल्ल्याला नक्कीच भेट द्या. आपल्याला जर गड किल्ल्यांना भेटी देण्याची आवड असेल तर नक्कीच आपण या किल्ल्याला भेट द्या. नक्कीच हा किल्ला आपल्याला आवडेल. जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर भ्रमंती या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि भ्रमंती या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि विशेष म्हणजे पर्यटन स्थळांना भेटी देत राहा. Thank you.